दोन हजार बाराच्या सुरुवातीला पुणे एक वेगळं शहर होतं. I T parks उभे राहत होते. एफ एम रेडिओचं नवयुग सुरू झालं होतं. एस पी कॉलेजजवळ तरुण पिझ्झा खात गप्पा मारत होते आणि दुसरीकडे नगरसेवकांच्या निवडणुकीचं रणशिंग खऱ्या अर्थानं फुंकलं गेलं होतं. शहरातल्या जुन्या वाड्यांमध्ये अजूनही सकाळी पोळी भाजीचा वास यायचा, तर कोरेगाव पार्क, बालेवाडी इथं नवा कॉर्पोरेट चेहरा दिसायला लागला होता. या सगळ्या बदलांमध्ये एक प्रश्न वारंवार उचलला जात होता, आपली मराठी ओळख टिकणार का? लोक म्हणत होते आपलं पुणे आता मोठं होतंय, पण पुणे मराठीच राहिलं पाहिजे. राज ठाकरेंनी दोन हजार सहामध्ये मनसेची पायाभरणी केली. सुरुवातीला मुंबई, ठाणे, नाशिक या सगळीकडे ताकद दाखवली, पण त्यांना ठाऊक होतं पुणे जिंकलं की ब्रँड मनसे राज्यात झेप घेईल. त्यासाठी राज ठाकरेंकडे एक वेगळी शैली होती. इतर नेत्यांसारखं कोरडं भाषण करते नव्हते, ते कार्टूनिस्ट होते, कलाकार होते आणि त्यांच्यात एक प्रकारचा परफॉर्मर होता. पुण्यातील काही लोक सुरुवातीला साशंक होते. राज ठाकरे मुंबईपुरते आहेत, पुण्यात चालणार नाही, पण त्यांच्या भाषणांचा जोश पाहून मतं बदलू लागली. मनसेची मोहीम म्हणजे फक्त पोस्टर्स नाहीत मित्रांनो, त्यांनी पुणेकरांचा आवाज या नावानं लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. सकाळी सकाळी कार्यकर्ते मंडई, तुळशीबाग, चिंचवडपर्यंत पोहोचायचे. I T O office समोर पॉम्पलेट वाटली जायची. मराठी तरुणांना संधी द्या. रिक्षा युनियन, टॅक्सी स्टँडवर भेटीगाठी सुरू झाल्या. मुलींसाठी सुरक्षित बस स्टॉप, कचरा व्यवस्थापन, शाळांचा दर्जा हे सगळे मुद्दे मोहिमेत गुंफले गेले. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मनसेनं कोथरूडमध्ये भव्य सभा घेतली. मैदानावर लोकांचा समुद्र, काही झाडांवर चढलेले, काही टपऱ्यांवर उभे राहून पाहत होते. स्टेजवर पुणेकरांनो तुमचा आवाज असं स्लोगन झळकत होता. राज ठाकरे स्टेजवर आले तेव्हा सगळे थबकले. त्यांच्या हातात माईक, चेहऱ्यावर नेहमीची निवांत मुद्रा. त्यांनी सुरुवात केली, मित्रांनो, पुणे म्हटलं की संस्कृती, अभ्यास आणि एक प्रकारचा मान, पण या सगळ्यात आपला माणूस हरवला तर. तेव्हा त्यांनी थेट रिक्षा चालकांचा मुद्दा काढला आणि जणू चित्रपटासारखा एक प्रसंग घडला. त्यांनी एका स्थानिक रिक्षा चालकाला स्टेजवर बोलवलं. तो माणूस साधा होता, अंगावर फिकट निळा शर्ट, डोळ्यात थोडी भीती, थोडा राग. त्यानं सांगितलं, साहेब आमचं रोजचं भाडं कमी होत आहे, कारण परप्रांतातून अनेक लोक इथं आली आहेत आणि त्यातून हा सगळा प्रकार घडतोय. त्यांनी त्याची वेदना सांगितली. त्या क्षणी मैदानावरती शांतता पसरली. मग राज ठाकरेंनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून प्रेक्षकांकडे वळले, हा आपला माणूस आहे, त्याचं पोट आपण भरायचं, बाहेरच्यांचं नाही. मग काय, गर्दीनं असा जल्लोष केला की स्टेज हलून गेलं. जय महाराष्ट्राच्या आरोया दणाणून निघाल्या. त्या एका प्रसंगानं निवडणुकीचं समीकरण बदललं. कोथरूड, सहकारनगर, कसबा पेठ इथं मनसेचं वारं सुटलं. चहाच्या गाड्यांवर चर्चा, रिक्षावाल्याची गोष्ट ऐकली का? राजसाहेब खरंच लोकांचे नेते आहेत. काही संघटनांनी विरोध केला, प्रदेशीय द्वेष पसरवतात असं म्हटलं. काही गल्ल्यांमध्ये धक्काबुक्की झाली, पोलीस पहारा ठेवू लागले, पण सर्वसामान्य पुणेकरांच्या मनावर आधी छाप बसली होती.
सोळा फेब्रुवारी दोन हजार बारा मतमोजणी सुरू झाली. सुरुवातीला राष्ट्रवादी पुढं, मग एक एक करून कोथरूड सहकारनगरचे निकाल यायला लागले. मनसे उमेदवारांनी आघाडी घेतली. दुपारपर्यंत स्पष्ट झालं, मनसेनं पुण्यात एकोणतीस जागा जिंकून मोठा फटका मारला. निकाल लागला, राष्ट्रवादी काँग्रेस एक्कावन्न जागा, मनसे एकोणतीस जागा, काँग्रेस अठ्ठावीस जागा, shivsena पंधरा जागा. पुण्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होणं ही मनसेसाठी सगळ्यात मोठी गोष्ट होती. मित्रांनो, मनसेला यश मिळालं कारण भावनिक कनेक्शन होतं. साध्या रिक्षा चालकाचा प्रश्न लोकांच्या मनात रुतला. राज ठाकरेंचा करिश्मा होता, कारण भाषण म्हणजे फक्त शब्द नव्हे, त्यात अभिनय, विनोद, मुद्दा सगळं काय होतं. शिस्तबद्ध संघटना होती. घराघरात मोहीम आखली गेली. सोशल नेटवर्कवरती सक्रियता दिसली. टायमिंग परफेक्ट होता. स्थलांतराचा प्रश्न त्यावेळी राज्यात गरम होता. निवडणुकीनंतर मनसे नगरसेवकांनी रस्ते, वाहतूक, शाळा, पार्किंग यावर जोरदार चर्चा सुरू केली. लोक म्हणाले, मनसे नगरसेवक लढवय्ये आहेत, पण पुढील वर्षात सातत्य राखणं, संघटन पक्क करणं इथं मनसे थोडी मागं पडली. तरी दोन हजार बाराचं यश त्यांच्यासाठी सुवर्ण अध्याय ठरला. ही कहाणी सांगते मित्रांनो, राजकारणात लोकांच्या छोट्या समस्या ऐकून त्या हृदयाला भिडतील असं म्हटलं तर निवडणुकीचा रंग बदलतो. कोथरूडच्या मैदानावर झालेला तो क्षण एका साध्या रिक्षा चालकाच्या शब्दांनी पुण्याचं राजकारण हादरवलं. लोकांच्या भावनांना जोडणारा नेता निवडणुकीतला खरा गेम चेंजर ठरतो. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.